आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी संघटनांनी राष्ट्रीय महामार्ग रोखला, वाहनांची दहा किलोमीटरपर्यंत रांगा. महाराष्ट्र पेसा क्षेत्रातील आदिवासी समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न स्वातंत्र्यापासून आजतागायत सुटलेले नसल्यामुळे आदिवासीसाठी मिनी मंत्रालय असलेले ट्रायबल ॲडवायझरी कौन्सिलची बैठक घेण्यात यावी, यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय इथं मागण्या मान्य होण्यासाठी गेल्या सव्वीस दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. परंतु आंदोलनाची शासन स्तरावर दखल न घेतल्यामुळे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलकांनी आज रोजी नवापूर शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा सुरत नागपूर महामार्ग रोखला व रास्ता रोको आंदोलन केले. या रास्ता रोको आंदोलन केल्यामुळे जवळपास नऊ ते दहा किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. नऊ ऑगस्टपर्यंत मागण्या मान्य झाल्या नाही तर नऊ ऑगस्ट आदिवासी दिवशी रेल्वे रोको आंदोलन करण्यात येईल असं आंदोलकांतर्फे सांगण्यात आलंय. जिल्हा परिषदेचे सदस्य भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी के टी गावित, हिरामन पाडवी तसेच मोठ्या संख्येने आंदोलक उपस्थित होते. यावेळी रास्ता रोको आंदोलन करणाऱ्या पोलिसांकडून अटक करण्यात आली. पुढील कारवाई सुरू आहे. आंदोलनस्थळी यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.